नमस्कार मी ए पी आय जीवन बोरसे प्रभारी अधिकारी चाळजवळ पोलिस धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत दिवळे साहेब तसेच पर पोलीस अधीक्षक श्री काळेसाहेब यांनी वेळोवेळी वे वे आम्हाला आदेशित केले होते की पोस्ट या हातीत चालणारे अवैध धंद्यांचा शोध घेऊन त्याचा संबंध नायनाट करायचा आहे त्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करत असताना आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली की शब्बीरनगर कोटी रोड येथे एक इसम त्याच्या ताब्यातील कोरेक्स नावाचं हे जे भूमिका औषध आहे त्याच्याने गुंगी येते अशा तरुणांना बेकायदेशीरित्या विकत आहे त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ वरिष्ठांना माहिती दिली उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राजकुमार उपाय यांनी लागलीच आम्हाला सोबत आले त्यांच्या आम्ही फूड आणि ड्रग इन्स्पेक्टर यांना सोबत घेऊन पंचांचं आम्ही कारवाई केली आहे आणि त्या कारवाईमध्ये आम्ही छापा टाकला असता सदर ठिकाणी अकबर अली कैसर अली शहा उर्फा परचं हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे याच्यावर अगोदरही तीन गुन्हे दाखल आहेत एन डी पी एसचे हा इसम आम्हाला तिथे एकूण चारशे ऐंशी अशा मोठ्या प्रमाणात बॉटल्स घेऊन अवैधरित्या विक्री करताना मिळून आला एकूण त्याच्या ताब्यातून आम्हाला अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे वीस रुपयाचा आम्ही मुद्देमाल जप्त केला आहे आणि त्याची आम्ही मान्य न्यायालयासमोर हजर केला असता आम्हाला पाच दिवस पोलीस कस्टडी मिळालेली आहे सदर गुन्ह्याचा तपास पी एस आय श्री शरद लेंडे हे करीत आहेत आणि पुढच्या तपासात आम्ही धन्यवाद